अचानक ते गेलं ना.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना माझ्याकडून महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही कुठून बोलत आहात खाली कमेंटमध्ये कळवा. सर्व शेतकऱ्यांना माझ्याकडून महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. शेतकऱ्यांनी मला कमेंट करा की मी, तर मित्रांनो तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आता मित्रांनो खाली कमेंट करा. किनगावमधून, बर रवी किनगावमधून. किती शेतकरी कोणत्या गावाहून बोलते मित्रांनो, एकदा कमेंट मध्ये कळवा. तर मित्रांनो, आज महाशिवरात्र असल्यामुळे आज सोयाबीनचे बरेच मार्केट मित्रांनो आज बंद आहे.
आम्ही.
पुढील शेतकरी कमेंटमध्ये कळवा तुम्ही कोणत्या गावा जिल्ह्यातून आहे मला. तर मित्रांनो, रवीने सांगितलं आहे किनगावमधून. यंदाच्या वर्षी सोयाबीननी बरेच शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणामध्ये भावामध्ये मोठी नुकसान झाले मित्रांनो. यावर्षी सरासरी मला वाटत होतं पाच साडेपाच ते सहा हजारापर्यंत सोयाबीन जाईल, पण अचानक सोयाबीनचे भाव ढासळून डायरेक्ट चार हजार आले मित्रांनो. असं वाटत नव्हतं की सोयाबीन इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये भाव कमी होतील. तर मित्रांनो, पुढील कोणते शेतकरी असेल त्यांनी खाली कमेंटमध्ये मला कळवा. तर मित्रांनो, या लाईव्ह चॅटमध्ये दहा शेतकरी दहा शेतकरी लाईव्ह आले मित्रांनो. खाली एकदा एक कमेंट करा, लातूरमधून किती शेतकरी आहेत. तर मित्रांनो, आज महाशिवरात्र असल्यामुळे बऱ्याचशा ठिकाणचे आज मार्केट बंद आहे मित्रांनो. उद्या सुरळीतपणे मार्केट चालू होतील मित्रांनो. यावर्षी मोठ्या प्रमाणामध्ये कांद्याचे पण भाव ढासळले मित्रांनो आणि सोयाबीन पूर्णपणे सोयाबीनचे भाव मोठ्या प्रमाणामध्ये घसरण होताना दिसते मित्रांनो.